प्रवास म्हणजे एका हिशोबाने असं म्हणावं लागेल की acting was not my first choice. ठीक आहे. मी बाय फ्लूक आले. फ्लूक म्हणजे असंच तुक्का लागला, म्हणजे कोणीतरी बघितलं होतं तर त्यांनी म्हणजे मी क्लासिकल डान्सर होते आणि त्यावेळेला ETV Marathi नावाचा एक चॅनल होतं, जो आता कलर्स TV आहे. तर ETV मराठीमध्ये एक EP होती, तर त्यांनी ना मला नुपूर नावाचा एक शो, आज मला माहीत नाही लोकांना आठवत असेल की नाही, नुपूर नावाचा एक डान्स शो यायचा, which was like a competition show. ठीक आहे. तर मी त्यात भाग घेतला होता आणि मी जिंकत गेले, जिंकत गेले, म्हणजे ते काहीतरी finale, grand finale, mega finale जे काय असतं ना ते ते जिंकायचं. आणि तिकडे एक EP होत्या, त्यांनी माझ्या मम्मीला विचारलं की आम्ही एक शो करतोय, आम्हाला तुमच्या मुलीला कास्ट करायला आवडेल, तुम्हाला चालेल का? कारण मी खूपच लहान होते त्यावेळेला, ते 12-13 वर्षांची होते. तर माझी मम्मी म्हणाली की हिच्या पप्पांना विचारावं लागेल. <laughs> आम्ही घरी गेलो, पप्पांना विचारलं, पप्पा एकदमच नाही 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 नाही, आपली मुलगी काय हे सगळं करणार नाही वगैरे वगैरे, ते सगळं झालं होतं. मग मम्मीने मला विचारलं की तुला करायचं आहे का? तर मी, कारण मी लहान होते and I was very curious है ना, तर म्हटलं मम्मी करून बघूया काय कसं आहे ते. सगळं झालं, शूटवर आलो आणि मी क्लासिकल डान्सर होते, त्यामुळे मला camera facing, dialogues, script, action, direction काही माहीत नव्हतं, म्हणजे काहीच नाही. मी आपली गेले मस्त कानाला गाणी लावून छान तिकडे मेकअप वगैरे, हां हे घालायचं हे करायचं, म्हटलं वा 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 छान छान छान, मजा आली, तयार वगैरे झाले आणि ते म्हणाले चला ही स्क्रिप्ट तुमची. तर मला कळेच ना स्क्रिप्ट काय, मी तर लक्षच दिलं नाही. जेव्हा बसवलं मला ते, तो शो होता, गेम शो होता, लक्षावर लक्ष. ठीक आहे. आणि शेखर फडके त्याचे होस्ट होते आणि मी स्कोरिंग जे बोलतात ना की आता हे रूल्स आहेत, हे स्कोर्स आहेत वगैरे, त्याच्यासाठी मला त्यांनी कास्ट केलं होतं आणि हे मला काहीच माहीत नव्हतं.
हो.
<laughs> त्यांनी मला म्हणाले की आता तू हे झालं की तू बोलायचं, आणि मला माहीतच नाही की बोलायचं कसं, म्हणजे माईक लावून बोलायचं कसं हे मला माहीतच नव्हतं. त्या दिवशी म्हणजे ते डिरेक्टर जे होते ते साऊथवरनं स्पेशली आले होते ते तो शो डिरेक्ट करायला. ते एवढे ओरडले मला, मलाच नाही ते सगळ्यांना ओरडले की कोणी कास्ट केलं हिला, कशाला कास्ट केलेला, काहीच येत नाही, असं तसं खूप झालं. आणि म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी एवढं ओरडलं असेल मला बाहेरून, म्हणजे घरच्या बाहेर. मी खूप रडले, खूप रडले, खूप रडले. रात्री घरी जाऊन तर खूपच रडत होते आणि ना हळूच आवाज येतो, माझ्या मम्मीला पण खूप रडायला येत होतं, कारण हे we have never experienced this.
हो.
आणि ते मम्मीचं रडणं मला ना आवडलं नाही, म्हणजे एक मनाला लागून जाते ना ती गोष्ट.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी म्हणलं असं कसं होऊ शकतं, this is not happening, I have to do something. असं करून मी त्या एका ना चॅलेंजनी गेले सेटवर आणि जाताच म्हटलं माझी स्क्रिप्ट द्या.